रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आलेलो आहे डबाण्याच्या वाड्याला. मागाशी तुम्ही बघितलंय बापू माझ्या अंगावर कसा कुऱ्हाड घेऊन आला होता. रागा रागाने येतोय. मी त्याला नुसतं म्हटलं र, आमच्या चौगलेवाडीचे डॉन कुऱ्हाड बिराड घेऊन आता आलो का हो? अरे बापा हसलंय बाबा लगा डायरेक्ट कुऱ्हाड घेऊन जा बापू अंगावर येतोय माझ्या. बघा आज शेळ्या आणल्या तर आम्ही डबाण्याच्या वाड्याला आणि मस्तपैकी आज शेळ्यासनी आजच्यासारखा दिवस आमचा कुठंच गेला नाही. खूप जवळजवळ आज शेळ्या चारली ती. शेळ्याने आम्हाला आज काय दमवलं आहे, शांतवाणी शेळ्या चारल्या आता मस्तपैकी. शेळ्या आज सुटायला 1 वाजले, त्यामुळे आज मी यूट्यूबवर शॉर्ट व्हिडिओ 2च टाकले बरं का मित्रांनो. हे नाहीतर माझे 3 ते 4 व्हिडिओ असतात शॉर्ट व्हिडिओ मोठे मोठे, पण आज 2 ते 3 पडले असतील व्हिडिओ माझ्या मित्रांनो. माझ्या पाठीमागे शेळ्या चरत आहेत त्या माझ्या मस्तपैकी. आज शेळ्या येणाऱ्यातल्या एक पहिल्यावर पाटा आणि एक बुंडी शिरडे, तिला 2 होतील. पहिल्यावर पाटाला एक बकरी किंवा 2 बकरी होणार आहेत. पण शेळ्या आपल्या चांगल्याच भरदार आहेत, खाऊन पिऊन झणझणीत आहेत शेळ्या. शेळ्यासनी रतीब असतो घरात, मकं चारलं जातं, सोयाबीन भरडून चारलं जातं आमच्याकडं. दर नाही म्हणून आम्ही सोयाबीन शेरडातून चारतो. काय करायचं ते, हेच जर पैसे सोयाबीन यासनी चारलं, ह्यांचीच बकरी झणझणीत झाली तर उद्या आपल्याला त्याचा आपल्याला फायदा आहे त्याचा. देणार का मित्रांनो? जर तुम्हाला माझ्या कुठं बोलण्यात काय वावगं वाटत असलं तर मला कमेंट करून मित्रांनो सांगा. आम्ही सोयाबीन शेरडासनी भरडून घालतो, मका भरडून घालतो. तुम्ही काय शेळ्यासनी घालतात त्याच्यावर ते बी आम्हाला सांगा. आम्हाला बी माहिती असावं की तुम्ही काय शेळ्यांना घालतात. शेळीपालन हा व्यवसाय खूप चांगला आहे, तेवढाच त्रासदायक पण आहे. ह्या व्यवसायात कधी ऊन म्हणायचं नसतं, कधी पाऊस म्हणायचं नसतं, वारं म्हणायचं, काही म्हणायचं नसतं. व्यवसाय नेहमी हा करत राहायचं. पावसाळ्यात खूप मजा येते. आता यंदाच्या पावसाळ्यात तुम्हाला मी आमच्या डोंगराच्या सगळ्या सगळ्या काय जे येणारे सणवार जे असतात का नाही, आमच्या डोंगराला जे एन्जॉयमेंट जे असते, आज मी ह्या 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 वेळेला तुम्हाला सगळी दाखवणार आहे आमच्या डोंगराची एन्जॉयमेंट. पिशवी घेऊन जातो मोबाईल छोटीशी, असा कुठं पाऊस आला तर पिशवीत मोबाईल ठेवायचा, नाही तर मस्तपैकी तुम्हाला हिरवागार परिसर, सोन्यावर पिवळं रान आमचं तुम्हाला दाखवणार मित्रांनो. आमच्या तिकडं साहेबांचा आमच्या कारखाना आणि त्याचबरोबर आमच्या दिवशीचा डोंगर आणि आमच्या डोंगरातला मारुतीराया त्याचा भंडारा आणि मुसळवरचं दाखवणार मी तुम्हाला. आणि तिथून दिसणारा कारखान्याचा परिसर, खूप असं छान छान तुम्हाला गोष्टी दाखवणार आहे मित्रांनो.
जरी हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. या लाडक्या बहिणीच्या या लाडामुळं आज ह्या दाजींची वाईट अवस्था व्हायला आल्या का तर कशालाच दर नाही. अहो, 1800 रुपयाचा डबा डायरेक्ट 2200 रुपयाला नेला तुम्ही, 2250 रुपयाला. बापू, 2250 रुपये नको त्याला तर किती आहे राया? आईला झालं का राव? हे बघा असं. आणि रोज नावावर असतो आमचं बाप्पू असतो रोज. तुम्ही बघू शकता बघा, हे बापू बसले आमचं, रोज नावावर असतो, रोज एक दिवस चुकत नाही, रोज नावावर असता. आणि तरी सुद्धा म्हणते मला माहीत नाही. म्हणजे काय बोलायचं पुढे सांग. अरे बापू जरा इकडे बघ के, हो का कसा बघतोय आहे का बघतोय, रागानंच बघतोय जसा. मित्रांनो तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे एक रोटरलेला रान आहे आणि ह्या रोटरलेल्या रानाला असंच ठेवलंय का तर हे तापलं पाहिजे एक महिना बरोबर. आता एप्रिल याच्यानंतर येणारा मे महिना आणि जूनच्या 7 तारखेपासून पावसाळा चालू होतो. त्यामुळं हे रान तापायसाठी त्या माणसाने असंच ठेवलेलं आहे शेतकऱ्यानं. का तर याच्यात सोयाबीन करायचं. आता ऊस गेल्यानंतर आता याच्यात सोयाबीन चांगल्या पद्धतीनं उगवतं आणि खूप छान असं पीक येतं सोयाबीनाचं. आणि सोयाबीनाचं पीक चांगलं आल्यामुळं आता यंदा तर दर काही सोयाबीनाला नाहीच. अहो माणसं वैतागली ते सोयाबीनाला दर नसल्यामुळं. कवा 40 तर कवा 42, कवा 43, त्या 45चा वर काय दर जात नाही. त्यामुळे शेतकरी पूर्णपणे नाराज आहे या सरकारवरती. सरकारनंच हा सगळा घोटाळा केला आहे. सरकारनं सगळ्या गोष्टीचा भाव वाढवला पण आमच्या शेतकऱ्याचा विचार केला नाही, सोयाबीनाचा भावच वाढवला नाही. काय करायचं सांगा तुम्ही. आता या लाडक्या बहिणीला त्या दिवशी फोन केला होता साहेबासनी, तर 45,000 कोटी रुपये त्या लाडक्या बहिणींचं देण्यासाठी साहेबांनी मागितले होते बरं का. अजितदादा पवार यांनी 45,000 कोटी रुपये मागितले लाडक्या बहिणींचा हप्ता देण्यासाठी. हेच जर लाडक्या बहिणींचं 45,000 कोटी रुपये देण्यापेक्षा तुम्हीच हेच पैसे जर गावाच्या ग्रामविकासासाठी लावलं असतं तर आज खेडोपाडो खूप छान झाले असते, सुंदर सजले असते, खेडेगावं चांगली सजले असते. पण मित्रांनो हे न करता ह्या लाडक्या बहिणींना पैसे द्यायचं फक्त 1,500-1,500 रुपये, त्याच्यात धड काही येत नाही आणि धड काही जात बी नाही. आणि लाडकी बहीण एक महिनाभर काय बांगलाय जात नाही. बांगलाय म्हणले माझा हप्ता आलाय की कशाला जाऊ मी बांगलायला, काय गरज आहे बांगलाय जायची माझी. ह्या अशा घरात आराडते आता काय करायचं सांगा तुम्ही. आणि कुणाला आणि ह्याचं बांगलायला सांगा तुम्ही मित्रांनो.
माझीच बायको असं म्हणते मग.
बघा अहो आमची स्वतःची मंडळ.
आता चला, मी नेते तुम्हाला तिकडे ढेकळाच्या वावरात. आणि बापू आमचं बूट काढून बसलंय आणि थोड्या थोड्या गोष्टीवरनं चिडते बरं का, सारखंच माझ्यावर चिडत असते, सारखं काही म्हणत असते काय आणि लगेच चिडते. असे अड्या वाळकं हुंबऱ्या खात्या त्या मस्तपैकी. आज वाळ्याला हुंबरं पडली ते. आणि या पुढच्या आठवड्यात मला वाटते माझ्या 2 ते 3 शेळ्या येणार आहेत. 2 ते शेळ्या नक्की कन्फर्म येणार आहेत आणि बापूच्या बी 2 येणार आहेत. त्यामुळं आम्ही जरा शेळ्यासनी मक्क बघण्याच्या तयारीत आहे. मित्रांनो, जर मित्रांनो तुमच्याकडं कोणाकडं मक्क बिक्क असलं तर सांगा, आम्हाला 2 क्विंटल मक्क लागणार आहे ती. बापू सांगा, तुम्ही तंबाखू कुठल्या कंपनीची खाता? ब्रँड कुठला आहे तुमचा ब्रँड?
त्या कोणी बस आपला इथले.
बघितलं का कसं आहे? नाही पण ब्रँड कुठल्या कंपनी आहे ते सांगितलं तर जरा बरं पडेल ना आम्हाला. बापू, कुठल्या कंपनीचा ब्रँड आहे तुमचा? इब्राहिम बाबा, गाय छाप, परत ते हत्ती छाप आणि आणि दुसरा कुठला छाप असतो?
घोडा छाप आहे.
घोडा घोडा म्हणजे घोडा छाप कंपनी तुम्ही तंबाखू खाता म्हणजे असं माहिती असं आम्हाला बी घोडा छाप कंपनी बी तंबाखू असते. आज मी पहिल्यांदा ब्रँड ऐकलेला घोडा छाप. तुम्ही कधी मित्रांनो ऐकलंय काय घोडा छाप? आमच्या बापूकडे एकट्याकच फक्त घोडा छाप तंबाखू आहे आणि आमचा बापू फक्त घोडा तंबाखू छापच खातो.